नमस्कार, आपले अण्णा यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आजपासून आपण आषाढी द्वादशीपर्यंत पंढरीची वारी हा खास व्हिडिओ आपल्या भेटीसाठी आणत आहोत. रामकृष्ण हरिमाऊली. परवा जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखीचं देहूच्या त्यांच्या देहू जिथं तुकाराम महाराजांच्या समाधी मंदिर आहे तेथून पालखी निघाली. तिनं पंढरपूरकडे प्रस्थान केलं. विठुनामाचा गजर करत हजारो वारकरी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्या दिवशी रात्री देहूतील इनामदारवाड्यात या पालखीचा मुक्काम होता. मग ती पालखी काल सकाळी देहू गावातून पंढरपूरकडे पुढं निघाली आणि काल सायंकाळी पिंपरी चिंचवड महानगरातील आकुर्डी इथं तुकोबारायांच्या पालखीचा मुक्काम. इकडं देहू आळंदीतून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज माऊलींची पालखी काल सकाळी तिनं आळंदी येथील मंदिरातून प्रस्थान केलं. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, केंद्रातील हवाई उड्डयन मंत्री मुरलीधर मोहोळ या मान्यवरासह लाखो भाविक आणि वारकरी या कार्यक्रमाच्या वेळेस उपस्थित होते. माऊली महाराजांची पालखी मंदिरातून निघाली आणि ती आळंदीतील गांधीवाड्यात मुक्कामाला राहिली. आज सकाळी माऊली महाराजांची पालखी आळंदीतील गांधीवाड्यातून पंढरपूरकडं तिनं प्रस्थान केलं आणि आज पुण्यात पोहोचले. पुण्यातील संगमवाडी या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पालखीचं एक त्या ठिकाणी भेट होईल. तिथं दोन्ही महाराजांच्या आरत्या होतील. पुण्यातील भाविक यासाठी ज्यासाठी आतुरतेने वाट पाहतात ती घडी आज संध्याकाळी तिथे
पाणी आलंय का?
आणि मग तिथून या दोन्ही पालख्या भवानी पेठ आणि
कधी आलंय की?
गुरुवार पेठ येथील निवडुंग्या आणि वासोबा विठ्ठल मंदिरात आज मुक्काम राहील. उद्याही पालख्यांचा मुक्काम पुण्यातच राहणार असून परवा म्हणजे 2 जुलैला पालख्या हडपसर गाडीतळापर्यंत एकत्र मार्गक्रमण करतील आणि ज्ञानराज माऊलींची पालखी मग सासवडकडे ही होईल.
तुम्ही तेव्हा दिसलं नाही का हो तुम्हाला?
ज्ञानराज माऊलीची पालखी सासवड मार्गे पंढरपूरकडे प्रस्थान करील, तर तुकाराम महाराजांची पालखी उरळी कांचन यवत मार्गे पंढरपूरकडे जाईल. तुर्तास एवढंच. धन्यवाद.